नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मस्तपैकी तुरीच्या शेंगाचा सीझन आहे आता आणि या सीझनमध्ये प्रत्येक घराघरात आणि खूप आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे हा सोले भात. एकदम मोकळा आणि कलरफुल असा सोले भात कसा करायचा हे मी इथे आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर सोले भात करण्याकरिता मस्तपैकी कोवळे कोवळे हिरवेगार असे सोले घ्यायचे आणि साफ करून घ्यायचे आणि सोले मापाने मोजून घ्यायचे. जे आपण ग्लास घेतो आहोत त्याच मापाने तांदूळ आणि सोले आपल्याला मोजून टाकायचे आहे. तर थोडं पाणी घालून सोले हे धुवून घ्यायचे, म्हणजे काही कचरा असला की वरवरती येतो. एकदा पाणी फेकून द्यायचं आणि दुसरं पाणी टाकून सोले उकळून घ्यायचे. सोले उकळून घेतले की भात छान होतो. आणि ज्या मापाने आपण सोले घेतले त्याच मापाने ते मी तांदूळ घेतलेले आहेत. 2 माप सोले घेतले तर 1.5 माप तांदूळ असं घ्यायचं. म्हणजे सोले जास्त असले की खूप छान लागतो टेस्टी भात. असं जास्त सोले असलेलाच भात आवडतो इकडे सगळ्यांना. तर दोनदा छान पाण्याने धुवून घेतले तांदूळ आणि भिजत घालासाठी ठेवून घेऊया. आणि हे खोबरं घेतलं आहे, खोबरं गॅसवर मी भाजून घेतलं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकलं. तेजपान, मोठी विलायची, कलमी, छोटी विलायची आणि लवंग 2 ते 3 आणि एक चिरलेला कांदा, हे पेस्ट असं करून घ्यायचं. ओलं म्हणजे खोबरं गॅसवर भाजायचं. काळं खोबरं भाजलं की भाताला छान असा मसाले भाताचा ओरिजिनल असा रंग येतो, म्हणून शक्यतोवर खोबरं हे गॅसवर भाजून घ्यायचं. आता एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल थोडं जास्तच लागतं भाताला. त्यामध्ये काळी मिरी, तेजपान आणि उभे चिरलेल्या 4 ते 5 मिरच्या घातल्या. मिरच्या छान परतल्या गेल्या की हळद घालायचं 2 चम्मच आणि आलं लसूणची पेस्ट घातली आहे. आलं लसूणची पेस्ट थोड्या वेळ छान परतून घ्यायची आणि 1 चम्मच धने पावडर आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते वाटण घालायचं आणि संपूर्ण मसाले छान 2-3 मिनिट असे परतून घ्यायचे. मसाले कच्चे वापरायचे, खडे मसाले, त्याचा छान भाताला फ्लेवर येतो. जर भाजले मसाले तर तेवढा छान फ्लेवर येणार नाही, म्हणून कच्चेच मसाले घ्यायचे आणि खोबरं मात्र फक्त भाजायचं. मसाले आता छान परतून झालेले आहे आपले. 2 टोमॅटो इथे मी बारीक चिरून घातलेले आहे. टोमॅटो पण तेलावर छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, छान फ्लेवर येतो जर आपण फोडणीमध्ये मसाल्यामध्ये कोथिंबीर घातली की भाताला. झाकण देऊन एक वाफ येऊन घेऊ, म्हणजे आणूया. सगळे मसाले छान शिजतात झाकण ठेवून शिजवलं की, म्हणून झाकण ठेवून थोड्या वेळ छान शिजवून घ्यायचं. आता चवीप्रमाणे तिखट आणि मीठ.
आता जे उकळून घेतलेले सोले आहेत टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. तिखट, मीठ याचा टेस्ट छान लागतो. थोड्या वेळ झाकण ठेवून मस्तपैकी शिजवून घ्यायचे सोले, म्हणजे छान मसाल्याचा फ्लेवर पूर्ण दाण्यांना लागतो. पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. मस्तपैकी सोले हे आता परतून झालेले आहे. आता गरम पाणी घालायचं याच्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे, जसं तांदूळ घेतला आहे त्या मापाने, जसं तुम्हाला कोणाला सैलसर भात लागतो तर कुणाला मोकळा. तर इथे मी दीड ग्लास तांदूळ घेतले, त्याकरिता 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मग भिजवलेला जो तांदूळ आहे तो टाकून घ्यायचा. अशी पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ टाकला की भात छान मोकळा होतो आणि मऊ पण होतो. पूर्ण पाणी आटतपर्यंत भात शिजवून घ्यायचा. इतपत 80% भात शिजल्यानंतर इथे 1 चम्मच मी साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातलं की भाताला फ्लेवरही छान येतो आणि असा मऊसूत भात होतो. तर संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून 5 मिनिट मंद आचेवर भात हा वाफवून घ्यायचा, जसा आपण भात नेहमी करतो त्याप्रमाणे. पाहू शकता भात छान मस्तपैकी तयार झालेला आहे. मोकळा मोकळा आणि रंग पण छान आलेला आहे. आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. भात हा तयार झालेला आहे. भात प्लेटमध्ये काढून घ्यायचा. पाहू शकता किती छान मोकळा असा भात झालेला आहे. दाना दाना प्रत्येक भाताचा दाना हा वेगळा दिसत आहे आणि सोले पण असा चिपकून भात झालेला नाही आहे. अशा प्रकारे मोकळा भात खूप छान लागतो. सोबत कढी दह्याची आंबट मस्तपैकी हा बेत कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाहू शकता की.